श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात नवीन कॅलेंडर वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला लावावे याविषयीची माहिती बघणार आहोत. नवीन वर्षाला सुरुवात झाली की नवीन वर्ष सुरू होताच घरातील कॅलेंडर बदलले जाते आणि वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा ही सांगितलेली असते. आता ज्यांना माहिती नसतं त्या व्यक्ती घरात कॅलेंडर कोणत्याही दिशेला लावतात, परंतु कॅलेंडर योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवले तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच असं सांगितलं आहे की कॅलेंडर योग्य दिशेला लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते. चला तर मग कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे याविषयीची माहिती आपण पाहू शकतात. सर्वात अगोदर नवीन कॅलेंडर आणल्यानंतर आपल्या घरात लावलेले जुने कॅलेंडर आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला नवीन कॅलेंडर हे लावायचे असतात. आता जुने कॅलेंडर काय करायचे तर बघा, जुने कॅलेंडर आपण कुठेही फेकून देऊ नका, कचऱ्यात टाकू नका, त्याला जाळू नका किंवा तुम्ही त्याला भंगारात देखील टाकू नका, कारण कॅलेंडरवर देवी देवतांचे फोटो असतात. बघा, महालक्ष्मीचा फोटो असतो, गणपती बाप्पांचा फोटो असतो. तर जुने कॅलेंडर तुम्ही कुठेही कचऱ्यात किंवा फाडून फेकून देऊ नका. यानंतर आपल्या घरात बघा, दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, त्यामुळे दक्षिण दिशेला आपल्याला चुकूनही कॅलेंडर लावायचं नाहीये. त्यानंतर तुम्ही घरात कॅलेंडर आणल्यानंतर ते पूर्व दिशेला तुम्ही लावू शकतात. पूर्व दिशा त्याचप्रमाणे पश्चिम दिशा या दोन दिशेला तुम्ही कॅलेंडर घरामध्ये लावू शकतात, परंतु दक्षिण दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नका. कारण बघा, आपण प्रत्येक सणाची माहिती, सत्यनारायण पूजेची माहिती, प्रत्येक विधीची माहिती कॅलेंडर आपण कॅलेंडरकडे तोंड करून पाहत असतो. आणि जर का तुम्ही दक्षिण दिशेला कॅलेंडर लावलं तर यामुळे आपलं तोंड देखील हे दक्षिण दिशेला होतं, त्यामुळे दक्षिण दिशेला कॅलेंडर तुम्ही लावू नका. तुम्ही पूर्व दिशेच्या भिंतीवर, पश्चिम दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावू शकतात. त्याचप्रमाणे दरवाजाच्या अगदी समोर कॅलेंडर चुकूनही लावायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपल्या घरात जेवढे दरवाजे असतील त्या दरवाजाच्या पाठीमागे किंवा पुढून आपल्याला कॅलेंडर चुकूनही लावायचं नाहीये. आता जर का आपण दक्षिण दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावलं तर यामुळे बघा आपल्या प्रगतीत अडथळा निर्माण होतो, आपल्या घरात आरोग्याच्या संबंधित प्रश्न निर्माण होत असतात. त्यामुळे दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर दिशेला कॅलेंडर लावू शकतात. त्याचप्रमाणे बघा, वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्याने आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती होत जात असते. त्याचप्रमाणे पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्य दि आणि सूर्य देवाची दिशा देखील पूर्व असल्यामुळे पूर्व दिशेला कॅलेंडर लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. यानंतर बघा, आपल्या घरात जर का तुम्ही अगोदर कॅलेंडर लावलेलं असेल तर त्यावर तुम्ही नवीन कॅलेंडर आणून लावू नका. जुनं कॅलेंडर अगोदर तुम्ही काढून घ्यायचं आहे. कॅलेंडर घेताना त्यावर जर का हिंसक हिंसक प्राणी, हिंसक दृश्य, हिंसक गोष्टींचे चित्र असतील तर असे कॅलेंडर तुम्ही चुकूनही घेऊ नका. यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होण्यास प्राधान्य किंवा नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे कॅलेंडर घेताना ज्यावर श्री स्वामी समर्थ, दत्तगुरू, महालक्ष्मी किंवा गणपती बाप्पांचे अशी चित्र असतील असे कॅलेंडर जर का तुम्ही घरात लावले तर यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. घरातील वातावरण हे नेहमी सकारात्मक राहतं आणि घराची देखील उत्तरोत्तर प्रगती होत जात असते. त्याचप्रमाणे तुम्ही उत्तर दिशेला देखील कॅलेंडर लावू शकतात. शक्य झाल्यास तुम्ही पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून पूर्व पश्चिम दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर तुम्ही लावू शकतात. जसं आपण घड्याळ देखील पूर्व पश्चिम दिशेवर लावतो त्याचप्रमाणे कॅलेंडर आपल्याला लावायचं आहे. बघा, कॅलेंडर आणि घड्याळ हे दोन्ही आपलं वेळ आणि काळ दर्शवित असतात. त्यामुळे आपल्या आपला येणारा काळ हा सुखाचा जाण्यासाठी कॅलेंडर दक्षिण दिशेला चुकूनही लावायचं नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.